नमस्कार, मी चैत्राली नितीन जावळे I love नगरच्या या कार्यक्रमामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या कोविडच्या सिच्युएशनमधनं आपण सगळेच जण जातो आहोत, अख्खा देश जातो आहे आणि नवनवीन प्रश्न उभे राहत आहेत. तसेच प्रश्न सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा खूप उभे राहिले आहेत. अनेक समस्यांना या शिक्षण संस्थांना तोंड द्यावं लागतंय. पण अशामध्ये सुद्धा शिक्षण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलंच पाहिजे या तळमळीने काम करते आहे अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक संस्था आणि त्या संस्थेचे संस्था निरीक्षक आज आपल्या भेटीला आलेले आहेत. आणि या संस्थेने ऑनलाईन टीचिंग प्रणालीला सुरुवात केलेली आहे आणि खूप यशस्वीरित्या ही प्रणाली ते राबवत आहेत आपल्या संस्थांमध्ये, आपल्या संस्थेच्या शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये. तर ही प्रणाली, ही ऑनलाईन टीचिंग प्रणाली नेमकी कशी राबवत आहेत ते, त्यांच्या समोर नेमक्या काय समस्या आहेत किंवा कशा पद्धतीने ते उपयोगात आणतायत ही प्रणाली, हे सगळं आज आपल्याशी बोलणार आहेत अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संस्था निरीक्षक रंगनाथ बाजीराव भापकर सर. नमस्कार भापकर सर, कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
Yes. आणि सध्या पहिलाच प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे मला की आता सगळीकडे ऑनलाईन टीचिंगचा खूप बोलबाला आहे आणि सगळ्याच शिक्षण संस्थांनी ऑनलाईन टीचिंगला सुरुवात पण केलेली आहे.
हो हो हो,
तर मला असं वाटतं की आपली संस्था सुद्धा यामध्ये नक्कीच अग्रेसर आहे आणि आपल्या संस्थेने पण याला सुरुवात केलेली आहे.
आहे,
तर पहिलाच प्रश्न असा विचारायचा आहे की या ऑनलाईन टीचिंग प्रणालीची आपण सुरुवात कशी नेमकी करतो आहोत किंवा काय सुरुवात केली आहे, नेमकी कुठली विशेष तयारी केली आहे?
केलेले आहे. मॅडम, काय आता सुरुवातीला आपण जी तयारी केली त्याच्यामध्ये त्याचं मूळ कारण आता तुम्ही बोलता बोलता सांगितलं की सगळीकडे लॉकडाऊन झालं. इयत्ता 10वीचा भूगोलाचा पेपर रद्द झाला आणि 5वी ते 9वीपर्यंत माध्यमिक विभागाचे सगळे पेपर रद्द झाले.
अगदी. बरोबर.
आणि नंतर मग पुढे उच्च माध्यमिक आणि सिनियर कॉलेजचे सुद्धा परीक्षा रद्द झाल्या. पर्यायाने आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये 10वी 12वीची तयारी आपण करून घेत असतो.
बरोबर.
परंतु झालं काय, घरीच असल्यामुळं आपल्याला आता लॉकडाऊन असल्यामुळं काही तयारी करता येत नाही, विद्यार्थ्यांना जाता येत नाही.
बरोबर.
पर्यायाने संस्थेने निर्णय घेतला. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार नंदकुमार झावरे पाटील यांनी निर्णय घेतला आणि प्रेरणा दिली सगळ्यांना की तुम्ही आता तयार राहा, सज्ज व्हा आणि ऑनलाईन शिक्षण आता आपल्याला सुरू करायचं आहे. त्या संदर्भात काय करता येईल सर्व तज्ज्ञांशी चर्चा विनिमय झाला. कॉम्प्युटर विभाग, आमचे न्यू आर्ट कॉमर्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर झावरे आणि कॉम्प्युटर विभागाचे प्रमुख BCAचे प्रमुख अरुण गांगर्डे सर यांच्या माध्यमातून मग तयारी सुरू झाली आणि संस्थेने सर्व संस्थेचे पदाधिकारी, आमचे संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय GD Khandeshe साहेब आणि सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मग हे ऑनलाईन शिक्षणावर चर्चा झाली.
बर.
2-3 मीटिंग झाल्या आणि त्यांनी मार्गदर्शन केल्यानंतर मग प्रमुख तंत्रस्नेही शिक्षकांची आम्ही निवड केली. आणि साधारण संस्थेतले टॉपर, अतिशय ब्रिलियंट आणि परीक्षा समिती किंवा पेपर सेटर असे जे प्राध्यापक आणि शिक्षक आहेत या सर्वांना आम्ही 100 लोकांना अगोदर ट्रेनिंग दिलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सगळ्या आमचे 50 हायस्कूल आहेत, या 50 हायस्कूलमध्ये प्रत्येक हायस्कूलमध्ये digital lab, computer, solar system हे संस्थेने उपलब्ध करून दिल्यामुळं विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मुळातच ऑनलाईनची जाणीव झाली. प्रॅक्टिकली ते वर्क करत होतो आम्ही आणि त्याचा फायदा झाला. मग हे जे टेक्नोशाही शिक्षक होते यांना 100 लोकांना ट्रेनिंग दिल्यानंतर साधारणपणे हे तयार झाले आणि मग आम्ही मुळापासून काय काय करावं लागेल ते शोधून काढलं. मग प्रथमतः मुख्याध्यापकांचे ग्रुप केले, 50 शाळेचे 50 शिक्षकांचा एक ग्रुप केला.
अच्छा.
त्यानंतर मग शिक्षकांचे ग्रुप केले त्या शाळेचे, प्रत्येक तुकडीचं विद्यार्थ्याचे ग्रुप केले. समजा पाचवीला 4 तुकडे असतील तर 4 क्लास टीचरने त्या चारही वर्गाचे ऑनलाईन याच्या शिक्षणासाठी मोबाईलचे ग्रुप तयार केले त्यांचे, नियोजनबद्ध.
अगदी नियोजनबद्ध.
आणि नंतर मग या विषय शिक्षकांचे ग्रुप केले. नंतर अतिशय तज्ज्ञ जे शिक्षक आहेत संस्थेमधले, अतिशय ब्रिलियंट की जे बोर्डाचे काम करतात, सेटर आहेत, आणि हे लोक निवडले आणि हे यांना आपण त्यांच्यावरती प्रमुख तंत्रस्नेही निवडले की जे कॉम्प्युटर किंवा ऑनलाईनचं काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करतात, अशी रचना केली. आणि मग मुख्य तंत्रस्नेही प्रकाश मिंड नावाचे मुख्य तंत्रस्नेही हे अतिशय हुशार असे एक तंत्रस्नेही आम्हाला भेटले संस्थेमध्ये. आणि त्यांना जोडीला निकाळजे नावाचे एक शिक्षक आहेत आणि सर्व शिक्षक हे जे तंत्रस्नेही यांच्या माध्यमातून मग सिस्टीम तयार झाली. आणि या सुरुवातीला आम्ही हे व्हॉट्सअप ग्रुप करून त्याच्या माध्यमातून शिक्षण देत होतो, परंतु त्याच्यात अडचणी यायला लागल्या. बऱ्याच मुलांपर्यंत आम्ही पोहोचू शकत नसायचो. खेड्यामध्ये मुलांना मोबाईल मिळत नव्हते.
अगदी खरं, प्रत्येकाकडे काही स्मार्टफोन असतीलच असं नाही ना.
आता त्याचे पण मग संस्थेने आम्हाला सांगितलं, आमच्या अध्यक्ष साहेबांनी सूचना केली, तुम्ही अगोदर कॅल्क्युलेशन करा किती मुलाकडे स्मार्ट मोबाईल आहेत, किती मुलाकडे नाहीत, किती मुलाकडे साधे मोबाईल आहेत, किती मुलाकडे मोबाईलच नाहीत. मग आम्ही एक लिंक तयार करून सगळ्या संस्थेतून ताबडतोब माहिती मागवली. तर आमच्या संस्थेमध्ये आता सध्या 5वी ते 10वीपर्यंतचा विद्यार्थ्यांची संख्या 32,000पर्यंत आहे.
त्यापैकी 22,000 विद्यार्थ्यांना अँड्रॉइड मोबाईल आहेत, पालकांना, विद्यार्थ्यांना, आणि 7,000 विद्यार्थ्यांना साधे मोबाईल आहेत आणि बाकीचे उरलेल्यांना काहीच नाही.
अच्छा अच्छा. बर.
म्हणजे अशी अशी परिस्थिती आज आहे.
आहे आहे, बरोबर.
त्यामुळं मग संस्थेने ज्यांना अँड्रॉइड मोबाईल आहेत त्यांचा विचार करता शिक्षकांच्या माध्यमातून, पालकाच्या माध्यमातून, आता घरीच राहून करायचे सगळं, त्यामुळे संपर्कही होत नव्हता.
बरोबर.
काहींचे मोबाईल म्हणजे ऑफ असायचे किंवा काही रेंजचा प्रॉब्लेम असतो आणि त्यामुळे काय झालं, सगळ्यापर्यंत आम्हाला पोहोचता आलं नाही सुरुवातीला.
रेंजचा प्रॉब्लेम असेल. हां.
मग आम्ही सुरुवात सावकाश झाली, परंतु आम्ही हा जो टप्पा चालू केला तो 1 मेला सुरू केला टोटली. सुरुवातीला आम्ही पहिली ते नववीपर्यंतचा जो अभ्यासक्रम होता बेसिक घेतला.
बर.
उदाहरणार्थ मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत या विषयांसाठी व्याकरणावर भर दिला
बरोबर, म्हणजे मुलांना घर बसल्या करता येईल.
घर बसल्या, आणि गणित वगैरे बेसिक अभ्यासक्रम दिला.
हां. बर.
आणि त्याच्या जोडीला म्हणजे शारीरिक शिक्षण, चित्रकला हे सुद्धा रिलॅक्स, समजा काही पोर्शन अवघड दिला तर त्याच्यानंतर आम्ही काही चित्र वगैरे त्यांना काढायला देत होतो. त्यामुळे त्यांना कशी गोडी लागेल आणि मुलं ऑनलाईनकडे कशी येतील याचा सुद्धा आम्ही विचार केला.
हां. अगदी. बरोबर बरोबर. वा वा वा, क्या बात आहे सर.
हो
शिक्षण प्रत्येक मुलापर्यंत पोहोचावं याच्यासाठी तुमचे प्रयत्न सध्या सुरू आहेत आणि ही खूपच महत्त्वाची गोष्ट तुमची संस्था करते आहे.
हो हो
पण सर, तुम्ही जितक्या सोप्या पद्धतीने सांगताय हे तेवढं झालं नसणार आहे नक्कीच.
हो हो
तुम्ही म्हणताय की खूप तुम्हाला सगळीकडे रिसर्च करावा लागला, नेमके विद्यार्थी किती आहेत, मोबाईल किती जणांकडे आहेत.
हो.
तर ही ऑनलाईन प्रणाली राबवत असताना, ती नेमकी उपयोगात आणताना कोणती कोणती आव्हानं तुम्हाला पेलायला लागली?
प्रामुख्याने मॅडम सुरुवातीला लॉकडाऊन असल्यामुळं शिक्षकांना प्रत्यक्ष कोणाशी भेटता येत नव्हतं, मुलांबरोबर चर्चा करता येत नव्हती.
बरोबर.
काही शिक्षकांना सर्व स्वतःचा व्हिडिओ तयार करता येतो, स्वतः घरामध्ये लेक्चर घेतात आणि तो लाईव्ह व्हिडिओ आम्ही पाठवतो.
बर.
आत्ताच मी सांगितलं होतं की प्रकाश मिंड नावाचे आमचे सर आहेत, त्यांनी इतकं उत्तम पद्धतीचं ॲप तयार केलं, जिल्हा मराठा नावाने हे ॲप आपण आज उपलब्ध आहे सगळीकडे.
बर. वा.
आणि विशेष म्हणजे आमच्या संस्थेचे पदाधिकारी यांनी असं ठरवलं, याला कोणतंही बंधन घालू नका, ज्यांना गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनी पाहिलं तरी आपल्याला काही अडचण नाही, त्याच्यामुळे आम्ही बंधनं घातली नाही,
बरोबर. फक्त तुमच्या संस्थेपुरता मर्यादित नाहीये.
मर्यादित नाही ठेवलं.
अरे वा.
म्हणजे संस्थेचा उद्देश बहुजनांसाठी आहे मॅडम. ही संस्था खऱ्या अर्थाने सर्व बहुजन समाजासाठी काम करते.
खरंय.
राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या प्रेरणेने उभी राहिलेली ही संस्था आहे.
बरोबर.
आंबेडकर, फुले, शाहू महाराज यांच्या विचारांची, पुरोगामी विचाराची संस्था आहे. त्याच्यामुळं खूप त्याग या लोकांनी पाहिलेला आहे. ज्यांनी ही संस्था उभी केली त्यांनी खूप त्यागाच्या भूमिकेतून आलेले आहे. हो
तर या ऑनलाईन टीचिंग प्रणालीसाठी तुम्ही म्हणालात तसं तुमच्या सगळ्या शिक्षकांनी पण तेवढेच प्रयत्न केले, पण सगळ्यात मोठा भाग होता तो विद्यार्थ्यांचा, जे या टीचिंगसाठी बसतायत, रोजच्या रोज अभ्यास करतायत.
हो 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 बरोबर.
तर या सगळ्या विद्यार्थ्यांचा तुमच्या या ऑनलाईन टीचिंग प्रणालीला कसा प्रतिसाद आहे?
विद्यार्थ्यांना मोबाईल मिळाले ना मॅडम, तर ते खुश असतात.
<laughs>
त्यांना फक्त मोबाईल पाहिजे आणि ते अभ्यास करतात आणि त्याबरोबर मोबाईलमध्ये इतर गेम वगैरे खेळतात ते, नाही असं नाही.
बरोबर.
आता छोट्या मुलांना प्रॉब्लेम येतो, परंतु 9वी 10वीचे मुलं चांगल्या प्रकारे मॅडम अभ्यास करतात. 5वी ते 8वीच्या मुलांना अजूनपर्यंत ते रुळले नाहीत, पण हळूहळू आता पर्याय राहिले नाही.
बरोबर.
पालकांनासुद्धा आम्ही सांगतोय की आता पर्याय राहिला नाही, आता आपल्याला ऑनलाईन पद्धतीने जावं लागेल, आता हे ॲक्सेप्ट करावं लागेल आपल्याला सर्वांना. त्यामुळे पालकही त्यांची मानसिकता तयार होते.
बरोबर बरोबर. पण तुमच्या अध्यापकांना काही अडचणी येत आहेत का करताना?
येत आहेत मॅडम. आता याच्यामध्ये काय अडचण असते, घरात लेक्चर घ्यायचं, स्वतःचे व्हिडिओ तयार करायचे, कदाचित इलेक्ट्रिसिटीचा कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम असतो, हां रेंजचा प्रॉब्लेम असतो, आणि मग आपल्याला लॉकडाऊनमुळं शाळेत येऊन करता येत नाही किंवा लॅबमध्ये जाऊन डिजिटल रूममध्ये जाऊन करता येत नाही, घरूनच करायचं.
बरोबर. रेंजचा, खरंय.
म्हणजे आम्ही साध्या पद्धतीने अगदी शिक्षक करतात पण तळमळीने करतात आणि उत्कृष्ट पद्धतीने त्यांना जे द्यायचं आहे ना मुलांना ते 100% देऊन करतात आणि त्यामुळं मुलांना पण ते चांगल्या पद्धतीने जमतं.
बरोबर.
आम्ही काय करतो, साधारण पुस्तकं आत्तापर्यंत नव्हते, शासनाचे पुस्तकं आत्ता आलेले आहेत, परंतु जोपर्यंत पुस्तकं नव्हते आम्ही पुस्तकाचे फोटो काढायचे. आमचे लोक घरी असल्यामुळं आता सुरुवातच घरून झाली, मग त्यांच्याकडे साहित्य नव्हतं, मग प्रतिकूल परिस्थितीमध्ये मात करायचे म्हटल्यावर आमचे लोक पुस्तकाचा फोटो काढणार, त्याच्यानंतर मग स्वतःचा व्हिडिओ तयार करणार, मग गुगल फॉर्मवर लिंक देणार, त्या लिंकमध्ये 10 ते 20 प्रश्न देणार आणि मग ते प्रश्न मुलं सोडवणार.
बरोबर. <laughs> खरंय.
मग ते मुलं काय करायचे, जर आडले कुठं तर मग ते पुस्तकात पाहणार किंवा पुन्हा व्हिडिओ पाहणार आणि मग ते पुन्हा प्रश्न सोडणार. अशा पद्धतीने त्यांचा अभ्यास पण झाला.
बरोबर.
म्हणजे अशा पद्धतीने गेल्यामुळं हे शक्य झालं मॅडम.
बरोबर बरोबर. खूप मस्त.
खूप
आणि जसं तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय ते फार इंटरेस्टिंग असणार आहे सगळं, शिकणं पण शिकवणं पण.
हो
पण मला आणखीन विचारायचं आहे की आता आपली संस्था तर बऱ्यापैकी नावाजलेली मोठी संस्था आहे, आपल्या मागे अनेक हात पण आहेत, शिक्षक फार तळमळीने या सगळ्यामध्ये उतरले, पण आता इतर संस्थांना सुद्धा आपल्यासारखी सिस्टीम उभी करायची असेल ऑनलाईन शिक्षणाची तर काय तयारी करावी लागेल?
हो हो. इतर संस्थांनी सुरू केले मॅडम. महाराष्ट्रामधल्या ज्या नामांकित संस्था आहेत, रयत असेल किंवा नाशिक जिल्हा मराठा असेल, पुणे एज्युकेशन असेल किंवा आमची जिल्हा मराठा असेल, ह्या मोठ्या संस्थेने काळाची पावलं ओळखून हे सुरू केलेलं आहे.
बरोबर. हां.
परंतु छोट्या संस्थांना हा प्रॉब्लेम आहे. सिंगल मॅनेजमेंटच्या ज्या शाळा आहेत तिथे साहित्य उपलब्ध नाही किंवा त्यांना प्रेरणा देण्यासारखा एवढा मोठा स्रोत नाही किंवा अगदीच ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यामध्ये रेंजचा प्रॉब्लेम. आमच्या एका शाळेला आहे मॅडम, सांगवीची शाळा आहे आमची, तिथे 100% आदिवासी विद्यार्थी आहेत ST कॅटेगरीचे, आणि तिथे रेंज नाही, कुठल्याच प्रकारची रेंज नाही.
अच्छा. बर बर.
त्यामुळं त्या शाळेचा तिथे आम्हाला काहीच करता येणार. आणि शिवाय तिथले शिक्षक जे आहेत ते प्रयत्न करतायत, परंतु रेंज नसल्यामुळं त्यांचे पण काहीच करता येत नाही.
काहीच करू शकत नाही. बरोबर.
एक शाळा मात्र आहे आमची अशी.
<laughs> आणि ही प्रणाली, ऑनलाईन टीचिंग प्रणाली जी आहे ती खर्चिक कितपत आहे?
हो,
म्हणजे आता मध्यमवर्गीयांना हे झेपू शकणार आहे का सगळं?
बरोबर. अगदी महत्त्वाचा प्रश्न विचारला मॅडम.
<laughs>
खरोखर काही कुटुंबाची अशी परिस्थिती आहे की या लॉकडाऊनच्या काळामध्ये तर त्यांना रोजीरोटीचा प्रश्न आहे.
अगदी मग नोकऱ्या गेल्या किंवा अगदी बिझनेस असेल तर तो कोसळलाय, मग अशा परिस्थितीत मुलांना मोबाईल घेऊन देणं
हो, काही कुटुंबांना शक्य नाही मॅडम.
नाहीये. हा.
आणि बऱ्यापैकी ज्यांची सर्वसाधारण बरी परिस्थिती आहे त्यांच्याकडे अँड्रॉइड आहे, त्यांचा प्रश्न येत नाही. आणि त्यांना जो प्रश्न येतो फक्त मग तो मोबाईलला रेंज असेल नसेल किंवा इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम आहे, चार्जिंगचा प्रश्न आहे, हा प्रश्न आहेच खेड्यापाड्यामध्ये.
बरोबर बरोबर.
परंतु काही पालकांना मात्र मोबाईल नसल्यामुळं, देता येत नसल्यामुळं अडचण आहे. याच्यावर मात करावी लागेल मॅडम, याला पर्याय नाही.
वा, खूप छान. आणि शेवटाकडे येताना मी फक्त एवढंच म्हणेन सर की संस्थेने काळासोबत राहण्याचा हा जो प्रयत्न केलाय, म्हणजे खरं तर ऑनलाईन टीचिंग जेव्हा सुरू झालं तेव्हाच आपण यामध्ये पाऊल ठेवलं आणि आता वाटचाल सुरू झाली.
हो हो हो
तर तुम्ही काय सांगाल शेवटी की संस्था नेमकी यामध्ये किती यश प्राप्त करेल आणि कुठल्या वाटचालीवर निघाली आता?
मॅडम, संस्था चालकांची दूरदृष्टी ही सातत्याने संस्थेला खूप मोठी देणगी लाभलेली आहे. त्याच्यामुळं काळाचे पावलं ओळखून आज काय परिस्थिती आहे याच्यावर विचार करून ताबडतोब संस्थेने निर्णय घेतला आणि सांगितलं की आपल्याला आता ऑनलाईनचं ताबडतोब सुरू करायचं. आणि मग आम्ही हे पावलं उचलत उचलत आज महाराष्ट्रात आमचं शैक्षणिक ॲप निर्माण करणारी जिल्हा मराठा पहिली संस्था आहे. एवढं मार्गदर्शन संस्था चालकाचं आहे.
वा.
आणि आपण पोहोचायचं कुठं तर 100% टार्गेट आहे संस्थेचं, 100%.
<laughs> नक्कीच नक्कीच.
मग कोणत्याही परिस्थितीत, उदाहरण एक देतो, राळेगण म्हसोबाचं आपल्या नगर तालुक्यातले आमचं श्रीराम विद्यालय राळेगण, इथल्या शिक्षकांनी चंग बांधला की आपल्याला 100%पर्यंत जायचं. मग त्यांनी ज्या मुलांना मोबाईल नव्हते लोकवर्गणीतून किंवा शिक्षकांनी वर्गणी करून काही मुलांना मोबाईल दिलेले आहेत.
साधे का होईना 1,500चे पण पुरवले, त्यामुळे ते आज 80-90% पोहोचले. आणखी 10% तर ते सहज करू शकतील. अशा पद्धतीने त्यांचा आदर्श घेऊन आमचे सगळे विद्यालय नक्कीच पुढे जातील. शहरी विभागात आम्हाला अडचण येत नाही मॅडम जास्त,
खरी अडचण ग्रामीण विभाग.
ग्रामीणमध्ये खूप अडचण आहे. तरीसुद्धा संस्था चालकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यशस्वी होणार याच्यामध्ये म्हणजे 100% खात्री आहे.
नक्कीच सरांनी पाहिलेलं हे स्वप्न आणि खूप अर्थपूर्ण असं हे स्वप्न आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा ऑनलाईन शिक्षण प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं यांचं हे स्वप्न. पण खरं तर मला असं वाटतं की अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्था जी आहे त्या संस्थेसाठी तळमळीने काम करणारी अनेक माणसं ह्यांच्या पाठीशी आहेत. ज्या पद्धतीने हे स्वप्न माजी आमदार नंदकुमार झावरे पाटील यांनी बघितलं आणि त्याचबरोबर संस्थेचे सेक्रेटरी GD Khandeshi sir यांनी सुद्धा हे स्वप्न बघितलं, तर त्यांना पण नेमकं या ऑनलाईन टीचिंगकडून काय हवं होतं किंवा नेमकं त्यांचा उद्देश काय होता हे सगळं सुरू करण्यामागे, तर आज ते नेमके इथे आपल्यामध्ये आत्ता इथे उपस्थित नाही आहेत. ते येणार होते पण काही कारणामुळे येऊ शकले नाहीत. पण त्यांचं याबद्दलचं मत आणि त्यांचे याबद्दलचे विचार आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि आम्ही ते आता तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
दुर्दैवाने जगावर जे संकट आलं कोरोनाचं, त्याच्या स्पार्ट हा आपण महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये भोगतो आहे. त्यामुळं वर्गात बसून शिक्षण घेण्याची जी परंपरागत पद्धती होती त्यात आपल्याला बदल करावा लागणार आहे. हे लक्षात घेऊन 3 महिन्यापासूनच आमच्याकडचा स्टाफ सगळा तंत्रशिक्षक यांनी विद्यार्थ्यांना जर उद्या क्लासमध्ये येता आलं नाही, काही अडचणी निर्माण झाल्या, कारण आमच्याकडे विद्यार्थी संख्या पाहता एका रूममध्ये 30 विद्यार्थी बसवायचे ठरवले तर आज न्यू आर्ट्स कॉमर्स कॉलेजमध्ये 12,000 विद्यार्थी आहेत. अशा परिस्थितीमध्ये मग ह्या सगळ्या आणि जिल्ह्यामध्ये असणारे आमचे 1 लाख विद्यार्थी, ह्या मुलांना ऑनलाईन शिक्षण देणं गरजेचं आहे. याच्यासाठी आधीच तंत्र शिक्षणाचे ट्रेनिंग हे आमच्याकडच्या स्टाफला आम्ही दिलेलं आहे. गेले 3 महिने हे काम चालू आहे. स्टाफने आमच्या माध्यमिकसाठी आणि उच्च शिक्षणासाठी स्वतःचे संस्थेचे सॉफ्टवेअर डेव्हलप केलेले आहेत, ॲप डेव्हलप केलेले आहेत आणि ते ॲप हे त्या त्या युनिटच्या ताब्यात देऊन आज माध्यमिक लेवलला नगर जिल्ह्यामध्ये 20,000 विद्यार्थी ऑनलाईन या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेत आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबून चालणार नाही हे मुख्य उद्देश संस्थेचा असल्यामुळं ह्या कोरोनाच्या परिस्थितीला काळजीपूर्वक तोंड देऊन आपण ग्रामीण भागातलं ऑनलाईन शिक्षण, मग ते उच्च शिक्षण असेल, हे सुरू ठेवणार आहोत, जेणेकरून शिक्षण ग्रामीण भागातला विद्यार्थी हा शहरी पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरातल्या विद्यार्थ्यांच्या मागं पडणार नाही स्पर्धेच्या काळात. या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर याची दक्षता ही संस्था आज घेत आहे.
सध्या आपल्याला माहिती आहे कोरोनाचा हा एवढा त्रास होत आहे, म्हणजे त्यामुळं मुलांना शाळेत जाता येणं शक्य नाही. तेव्हा ऑनलाईन शिक्षण आम्ही सुरू केलं आहे आणि जवळजवळ आमच्या 50 हायस्कूलमध्ये याचं शिक्षण आम्ही सुरू केलं आहे आणि नगरमधून अनेक आमचे मुख्याध्यापकांना ट्रेनिंग दिले, शिक्षण ट्रेनिंग दिले आणि आज ते जिल्हाभर आम्ही काम करत आहोत. त्याच्याकरता आमचे प्राचार्य डॉक्टर झावरे सर, श्री गांगडे सर यांनी फार मोलाचं सहकार्य केलं आहे आणि त्यामुळं जरी शाळा बंद असले तरी आमचं ट्रेनिंग सगळ्या ठिकाणी चालू आहे. इवन 12वीपर्यंत आणि 5वीपासून 9वीपर्यंत चालू आहे. ऑनलाईनच्या फ्युचरमध्ये मुलांना एकच आहे अडचण आमची की आमची जे हायस्कूल्स आहेत शहरात कमी आणि खेड्यात जास्त आहेत, तर प्रत्येक खेड्यात अजून मुलांना ही सुविधा पोहोचलेली नाही आहे. ती जर अडचण सोडली तर हा प्रयोग आमचा यशस्वी होईल असं मला वाटतं. प्रयोग करतो आहे आणि त्याचं आता एक महिनाभरात आम्ही चाचणी घेणार आहोत आणि किती मुलांना पोहोचलं, कितींना पोहोचलं नाही आणि काय अडचणी येणार ते, त्या अडचणी जर ओव्हरकम करायच्या असतील तर संस्था त्याच्याकरताही खर्च करायला तयार आहे. आणि जेणेकरून आमची जी मुलं आहेत, ज्या जवळजवळ 50 ते 60 हजार मुलं शिक्षण घेतात, त्या सगळ्यांना सुविधा देण्याचा आमचा विचार आहे.
तर सर, जसं झावरे सर म्हणाले, खानदेशी सर म्हणाले आणि जसं तुम्ही आता इतकं तळमळीने आमच्याशी बोललात, तर नक्कीच तुमचं हे स्वप्न जे आहे ते 100% पूर्ण होऊ देत अशीच आम्ही सगळ्या नगरकरांच्या वतीने, I love नगरच्या वतीने अशी प्रार्थना करू आणि तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा तुमच्या या कार्याला. आणि आज तुम्ही आलात, इतका अमूल्य वेळ आमच्यासाठी काढलात, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. Thank you madam.